सेंदूर घेऊन यायचा आहे. सेंदूर घेऊन आल्यानंतर तुम्ही पूजेचं सर्व साहित्य घ्या. साहित्य घेऊन गेल्यानंतर मारुतीच्या मंदिरामध्ये जावा. गेल्यानंतर तिथं कापूर प्रज्वलित करा, अगरबत्ती लावा, साखर वगैरे नेली असेल तिथं व्हा, नारळ नेला असेल नारळ फोडा, एक तांब्यावर पाणी नेलं असेल मारुतींच्या चरणामध्ये व्हा. तिथं मारुतींचं हनुमान चालिसाचं तुम्हाला पठण करायचंय, तेही तुम्ही तिथं बसून करा. आणि त्याच्यानंतर जो सिंदूर नेलेला आहे तो सिंदूर थोडासा मारुतींच्या चरणापाशी व्हा. वाहिल्यानंतर तोच सिंदूर तुम्ही उचला. उचलून श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणत म्हणत घरी घेऊन या. घरी घेऊन आल्यानंतर तो सिंदूर थोडासा ओला करा. ओला केल्यानंतर तुमच्या घरातल्या चारही भिंतींवर फक्त तुम्हाला राम लिहायचंय. बघा, फक्त राम लिहिण्याने.